नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये आणि माझं नाव आहे सपना पाटील आणि आज मी तुम्हाला खूप छान छान कलेक्शन दाखवणार आहे, तेही कुर्तीचं कलेक्शन. कुर्तीचं कलेक्शनमध्ये म्हणजे मी फक्त तुम्हाला असं सेट वगैरे नाही तर मग सिंगल कुर्ती असं नाही दाखवणार आहे, सगळं मी तुम्हाला मिक्स दाखवणार आहे. कारण मला विचार आला की आज मी जो कन्सेप्ट दाखवणार आहे तो मी मिक्समध्ये माझ्या मित्रांसाठी दाखवू की, कारण फक्त सेटमध्येच नव्हे तर आपण अदरही काही नवीन नवीन व्हेरायटी आली तर एक सोबत मी एका व्हिडिओमध्ये माझ्या मित्रांसाठी शेअर करू. अगदी सुंदर सुंदर त्याच्यामध्ये पॅटर्न आहेत, प्रिंट आहेत आणि काय काय व्हेरायटी आपल्याकडे नवीन नवीन आली आहे तर मी तुम्हाला दाखवणार आहे. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल मित्रांनो तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती कॉल करू शकता, मेसेज करू शकतात आणि हे जे PDF तुम्ही घरी बसले सुद्धा मागू शकतात आणि घरी बसले सुद्धा शॉपिंग करू शकतात. आज मी तुम्हाला आणलं आहे अजमेरा फॅशनमध्ये. अजमेरा जे फॅशन आहे मित्रांनो ते होलसेल मार्केट आहे आणि होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं, म्हणजे 5 पीसचा, 6 पीसचा, 10 पीसचा सेट असा असतो, ते तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. आपण स्टार्ट करूया आपल्याकडे काय नवीन व्हेरायटी आली आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर ही लॉंग कुर्तीमध्ये हा पॅटर्न दिला गेला आहे आणि जो तिचा लुक आहे मित्रांनो सोबर कन्सेप्टमध्ये हा लुक तुम्हाला दिसत असणार आणि जो याच्यामध्ये सायझेस तुम्हाला असतात, सगळे सायझेस तुम्हाला अवेलेबल असतात. सुंदर असं याच्यामध्ये हँडवर्कचं काम केलं गेलं आहे, तुम्ही बघत असतील आणि सुंदर अशी सोबर याच्यामध्ये प्रिंट केले गेले आहे. जर का तुम्हाला सेटमध्ये सुद्धा पाहिजे असेल तर ते आपल्याकडे अवेलेबल असतात आणि सिंगलमध्ये पाहिजे असेल तेही आपल्याकडे अवेलेबल असतात. आणि ही जी बघत असतील तुम्ही अगदी सुंदर नायरा कटमध्ये राऊंड पॅटर्नमध्ये तुम्हाला भेटून जाते आणि सिंपल अशी हा पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतो. ग्रीन कलर आहे, लाईट ग्रीन कलरमध्ये अगदी सुंदर आणि रिऑन फॅब्रिकमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. रिऑन फॅब्रिक पण खूप खूप चालत असतं आपल्या गावाकडे. तर मी आज सगळे कन्सेप्ट तुम्हाला दाखवणार आहे आणि कॅटलॉग जो बघत असेल मित्रांनो तुम्ही, हा कॅटलॉगचा जो पॅटर्न आहे ना तो सुद्धा मी आज तुम्हाला दाखवणार आहे, कारण याचे खूप सारे रिक्वायरमेंट आमच्याकडे आले आहेत. तर अशा प्रकारे सुद्धा हा कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात मित्रांनो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे आणि पूर्ण लॉंग कुर्ती ही तुम्हाला भेटून जाते. आणि फ्लेअरची गोष्ट करू तर अगदी सुंदर याचा मोठा फ्लेअर तुम्हाला दिसत असेल आणि डिजिटल प्रिंटमध्ये ही तुम्हाला भेटून जाते. तुम्ही बघत असतील मित्रांनो ते जे फ्लावर्स आहेत ना ते पूर्ण डिजिटल प्रिंटचे केले गेले आहेत आणि जो नेक पॅटर्न आहे अगदी सुंदर आणि फॅन्सी दिला गेलेला आहे. अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि जो हा लुक बघत असतील ना मित्रांनो, हा जो लुक आहे हा लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला भेटून जातो. अगदी सुंदर याच्या कुर्ती आणि पॅन्ट तुम्हाला भेटून जाते आणि कलर सुद्धा हा अगदी सुंदर आहे की प्रत्येक लेडीजला हा कलर आवडत असतो. ही सुद्धा तुम्हाला भेटत आहे पूर्ण चिकन वर्क जे म्हणतात ना, चिकन वर्कमध्ये हा तुम्हाला पॅटर्न भेटत आहे. सोबर अशी आहे, जे ऑफिशियल लुक वगैरे जे ऑफिसमध्ये काम करत असतात ते जे हे यूज करू शकतात मित्रांनो. आणि तिचा जो प्लाझो आहे ना व्हाईट कलरमध्ये दिला गेला आहे. आणि कलरांची गोष्ट करू मित्रांनो, कलर तुम्हाला खूप छान भेटून जातात. म्हणजे तुम्हाला हा एक कलर त्याच्यासोबत भेटून जातो, हा एक कलर त्याच्याबरोबर भेटून जातो. अगदी सुंदर याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत. लाईट कलर चार्टमध्ये तुम्ही बघत असतील, याचे पॅटर्न सुद्धा वेगवेगळे तुम्हाला दिसत असतील. ह्या जो मी पीस दाखवला होता त्याचेच कलर मी तुम्हाला याच्यात दाखवले आहेत. आणि हा तुम्ही बघत असतील अगदी सुंदर येलो कलरमध्ये हा पॅटर्न दिला गेला आहे आणि कलर इतका अट्रॅक्टिव्ह आहे की अगदी जर लांबून आपण बघणार ना तर हा अट्रॅक्ट करणारा कलर आपल्याला भेटून जातो. आणि त्याच्यामध्ये जो आहे ना पटोला वर्क केलं गेलेला आहे, तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये वर्क केलं गेलं आहे. आणि जो पॅटर्न खाली तुम्ही बघत असतील याच्यात सुद्धा पूर्ण मिरर वर्क केलं गेलेलं आहे. आणि जो कपडा आहे मित्रांनो रिऑन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातो. अगदी थंड कपडा हा तुम्हाला भेटून जातो. बॉडीवरती आपण जेव्हा वेअर करतो ना अगदी सॉफ्ट हा कपडा असतो. आणि तिच्याबरोबर तुम्हाला भेटून जाते पॅन्ट. पॅन्टमध्ये सुद्धा तुम्हाला याच्यात दिला गेला आहे पूर्ण वर्क, मिरर वर्कचं काम केलं गेलं आहे. याच्यात सुद्धा 5 पीसचा, 6 पीसचा, 8 पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो. आणि ही जी कुर्ती मी तुम्हाला दाखवते आहे हा कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाते. आणि जो हा लुक आहे मित्रांनो अगदी सुंदर सोबर कन्सेप्टमध्ये ही तुम्हाला भेटून जाते. आणि इथं तुम्हाला भेटत आहे रिबीन कव्हर करण्यासाठी अगदी सुंदर. आणि याच्यामध्ये पूर्ण मोतीचं वर्क केलं गेलं आहे. आणि कलर जो आहे ना मित्रांनो अगदी सुंदर कलर हा तुम्हाला भेटून जात असतो. आणि स्लीव्ह सुद्धा अगदी सुंदर वर्क केलं गेलेलं आहे तिच्यामध्ये. आणि हा एक रेड कलरमध्ये कॉम्बिनेशन बघत असेल तुम्ही, रेड आणि व्हाईट, आणि याच्यासोबत तुम्हाला दुपट्टा सुद्धा अटॅच करून भेटत असतो. तुम्ही बघत असणार कॅटलॉगमध्ये सेम पीस मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तो पण तुम्हाला भेटणार आहे रिऑन फॅब्रिकमध्ये. आणि सुंदर असा रेड कलर आहे त्याच्यामध्ये पूर्ण जे मोतीचं वर्क केलं गेलेलं आहे. आणि नेक पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्ही बघत असतील पूर्ण मोतीचं वर्क केलं गेलेलं आहे. आणि तिच्याबरोबर तुम्हाला भेटत आहे पॅन्टीज अगदी सुंदर रिऑन फॅब्रिकमध्ये हा तुम्हाला पॅन्टी कॉम्बिनेशन सोबत भेटत आहे, जे रेड कलरचं कॉम्बिनेशन याच्यात अटॅच केलं गेलेलं आहे. आणि तिच्याबरोबर तुम्हाला भेटतो अगदी सॉफ्ट जो आहे तुम्ही बघत असतील अगदी सॉफ्ट कपड्यामध्ये हा तुम्हाला दुपट्टा भेटून जात असतो मित्रांनो. याच्यात सुद्धा 3 पीस 4 पीसचा सेट असतो. आणि सायझेसची गोष्ट करू मित्रांनो तर सायझेस तुम्हाला S पासून तर XXXL पर्यंतची साईज भेटून जाते. म्हणजे M, L, XL, XXL, XXXL ची जी सायझेस असते ती सगळी आपल्याकडे अवेलेबल असते मित्रांनो. आणि तुम्ही विचार करत असतील की मी प्राइस का नाही सांगते मित्रांनो, कारण जे काही कस्टमर तुमच्याकडे येणार त्यांच्याबरोबर तुम्हाला प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे. कारण जर का मी इथं प्राइस तुम्हाला सांगून दिले तर तुमच्या कस्टमरांना तुम्हाला हँडल करण्यासाठी प्रॉब्लेम होणार. जर का तुम्हाला प्राइस जाणायची असेल मित्रांनो तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करून PDF मागवू शकतात आणि कुठलं प्रोडक्ट आहे, किती पेजचा सेट आहे आणि याची प्राइस काय आहे ही तुम्ही जाणू शकतात मित्रांनो. आता एक अजून सुंदर असा कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, जो आहे पूर्ण अगदी सिल्क कपड्यामध्ये आणि सुंदर पूर्ण लॉंग कुर्ती तुम्हाला भेटून जाते.
बघत असतील आणि सोबर कन्सेप्टमध्ये बटन स्टाईल याच्यामध्ये दिले गेले. आणि पीसची गोष्ट करू मित्रांनो, तर हे तुम्ही बघत असतील, हे जी कुर्ती आहे तिचं नाव दिलं गेलं आहे आणि 4 पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो. आणि सायझेस सुद्धा बघत असतील, ही XXL ची साईज आहे मित्रांनो. सायझेस तुम्हाला सगळ्या भेटणार आहेत आणि तिच्याबरोबर तुम्हाला सिल्क फॅब्रिकमध्येच प्लाझो भेटणार आहे. अगदी सुंदर असा प्लाझो तुम्ही बघत असतील रिऑन फॅब्रिकमध्ये आणि तिच्यासोबत सुद्धा वर्क केलं गेलेलं आहे. तुम्ही बघत असतील, हे जे असतात ना सोबर कन्सेप्टमध्ये पॅटर्न जास्त करून यूज होत असतात मित्रांनो, कारण आपल्याकडे जास्त वर्कवाले हेवी वर्कवाले नाही यूज करत. आणि तिच्याबरोबर तुम्हाला हा बघत असतील अगदी सुंदर कलर आहे याचा आणि त्याचाच कॉम्बिनेशन बरोबर हा तुम्हाला भेटून जातो दुपट्टा. अगदी सुंदर याच्यामध्ये सोबर वर्क केलं गेलेलं आहे. आणि अशा प्रकारात जर कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवायचं असेल मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच घरी बसल्या शॉपिंग करू शकतात. आणि हा जो बघत आहे green colour, dark green कलरमध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो आणि तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा कलर आहे आणि पूर्ण उलनचं काम याच्यामध्ये केलं गेलं आहे मित्रांनो. आणि छोट्या बुट्टीमध्ये जे मोतीचं काम केलं गेलेलं आहे आणि तुम्ही बघत असतील याच्यामध्ये तुम्हाला अस्तर सुद्धा दिलं गेलेलं असतं. तुम्ही बघत असतील याच्यामध्ये अस्तर सुद्धा अटॅचमेंट केलं गेलेलं आहे. आणि तिच्याबरोबर तुम्हाला ही कॉटन फॅब्रिकमध्ये प्लाझो भेटून जातो, पॅन्ट स्टाईलमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि तिची जी बटन स्टाईल तुम्ही बघत असेल मित्रांनो अगदी सुंदर आहे, कारण असे कन्सेप्ट आहे ना लेडीजांना खूप आवडत असतं. आणि विचार केला की काही युनिक युनिक जे वस्तू येत असतात ना, मी ते तुमच्याशी शेअर करत असते मित्रांनो. आणि जर का तुम्हाला अजूनही व्हेरायटी बघायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच कॉल करा आणि मेसेज करा. आमचे जे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ते तुम्हाला हर प्रकारची हेल्प करणार मित्रांनो. आणि PDF मागवायचं असेल तर त्या नंबरवरती तुम्ही PDF मागवू शकतात. कुठलं पाहिजे, फक्त कुर्तीचं पाहिजे का मग अदरही पाहिजे ते सुद्धा जे PDF आहे ते तुम्हाला सेंड करून देणार. आणि जे पण काही तुम्हाला कमेंट्स करायचे असतील तर ते नक्कीच मला सांगा. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. आणखी काही तुम्हाला इश्यू असतील, काही मनात प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आतासाठी जातो, नमस्ते.